नमस्कार, मी नंदा इस्लामपूरकर, माझी बहीण उमा इस्लामपूरकर, ही ज्योती इस्लामपूरकर भाची, ही चुलत बहीण, ही पण चुलत बहीण, ही एक चुलत बहीण. ये ना आमचा हा ग्रुप, ह्या मंगल मावशी. सर आमचे उत्पात सर आमचे लावणी गुरु आहेत. त्यांनी आम्हाला आत्तापर्यंत आम्ही सगळं महाराष्ट्र नाही तिथं नंबर घेतला, सगळीकडे आम्ही कार्यक्रम केले त्यांच्या आशीर्वादाने. त्यांनी जे आम्हाला ठेवा दिला आहे तो कधीच संपणार नाही आमच्यापासून. आज आम्ही 22 वर्ष इथं हजेरी लावतो देवाजवळ, विठ्ठलाच्या मंदिरात. फार आनंद होतो आम्हाला. आज आमची पार्टी मोडलिंबच्या थिएटरला आहे, पण ती सगळं बंद करून आम्ही देवासाठी इथं हजेरी लावायला येतो, पार्टी बंद करून. हे असे 22 वर्ष चालू आहे आणि आमच्या शेवटपर्यंत हा असंच चालू ठेवणार. आणि आमचे बघून इतर पार्ट्या पण यायला लागल्यात, त्यांनी पण यावं, ही परंपरा चालू ठेवली पाहिजे, तर लावणी जिवंत राहील, नाहीतर राहणार नाही.
मी उमा इस्लामपूरकर, नमस्कार. या लावणीमुळं आम्हाला फार प्रसिद्धी झालेली आहे आणि लावणी ही जोपासलीच पाहिजे. म्हणजे आता जे DJ चालू आहे त्याच्यामुळं भयंकर कलाकारांचे उपासमार व्हायला लागली आहे साथीदारांवर. सरकारने लवकरात लवकर त्याची दखल घेतली पाहिजे, DJ बंद केला पाहिजे. आमच्यासारखे कलाकार हजारो कलाकार आहेत प्रत्येक थिएटरला, साथीदार आहेत, PT मास्तर आहेत, कलावंतीन आहेत, गायक आहेत, परत वयस्कर कलाकार आहेत. त्याच्यामुळे डीजेमुळे ह्यांच्याकडे कोण बघणार आहे?
डीजेमुळं पुसून जाईल ही कला.
ही जे कला आम्ही जे आमच्या 14व्या वर्षापासून आता ही 25 वर्षे चालू ठेवले कला, ह्याच्यामुळे ह्याला काही मान मिळणार नाही.
राहणार नाही.
त्याच्यामुळे लवकरात लवकर DJ बंद केला पाहिजे ही सरकारला नम्र विनंती. आणि इथं जेव्हा आम्ही येतोय ह्याचा खूप म्हणजे खूप आनंद वाटतो आम्हाला. आम्ही म्हणजे कुठलीच अपेक्षा ठेवत नाही की गुरुमुळं आम्हाला ही इथपर्यंत आम्ही आलेलो आहे. त्याच्यामुळं आम्हाला इथं यायला खूप म्हणजे खूप आनंद वाटतो. उत्पात मंडळाने 100 वर्षे पूर्ण होत असेल ही लावणी सुरू ठेवलेली आहे, तर ही अशीच सुरू राहावी, ह्यात कधीही खंड पडू नये आणि त्याच्यामुळे कला शिकता येईल, ही जोपासली पाहिजे कला शिकले.
प्रेक्षकाला आनंद घेता येईल.
आणि हे मग डीजेवरचे गाणे काय रोज चालूच आहेत, पण हे मिळणार नाही, हे परत मिळणार नाही.
आम्ही नाही घेतलं तर ते राहणार नाही.
हे आम्हीच कलावंतीनेच ही त्याची दखल घेतली पाहिजे, शिकलं पाहिजे, त्याच्यामुळंच ही जिवंत कला राहणार.
मी पल्लवी अंधारे. मला इथं येऊन खूप छान वाटलं. मला पहिल्यांदा संधी भेटली इथं येण्याची. मला खूप आनंद झाला इथं येऊन.
उत्पात लावणी मंडळाविषयी तुमचं मत काय आहे? तुम्हाला काय वाटतं इथे येऊन?
नमस्कार, मी सचिन व्यंकटराव सुपलकर, जिल्हा लातूर. तर असा विषय आहे, आम्हाला पंढरपूरला आल्यानंतर इथं लावणी महोत्सव होतो म्हणजे कसं आहे, हे उत्पात सरच जे आहेत यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं होतं, त्यामुळं आम्हाला इथं लावणी करण्याची संधी मिळाली ती.
हं.
आता ते करत करत समजा आम्ही तिसरं वर्ष आहे माझं तर इथं आल्यानंतर जरा पब्लिकचे वा वा होते आम्हाला. आणि दुसरी मेन गोष्ट म्हणजे कसं आहे माहिती आहे का, कला ही अखेरपर्यंत जिवंत राहायला पाहिजे. आज त्याचं सध्याचं वातावरण कसं आहे माहिती आहे का, कुठं काही चालू आहे सध्या साऊंड सिस्टीम हे ते, ह्याच्याबद्दल मला म्हणायचं काय, दुसरं काय नाही, कलाकाराचा जे विचार आहे, कलाकाराबद्दल तुम्ही जे विचार करता पुढची पब्लिक, हे आम्हाला पाहिजे.
हं, हं. हं. हां.
काय वा म्हणणारी पब्लिक पाहिजे आम्हाला.
बरं बरं.
ह्याच्यावर आमचं जीवन आहे, लेकरं बाळ ह्याच्यावर जगतात आमचे.
वाजवा की, काय वाजवता आता?
काय आता मी सध्या ढोलकी वाजवतो, तबला वाजवतो, ह्याच्यावरच माझं जीवन आहे सध्या.
हां हां. बरं बरं.
असं करून आम्ही आहे की नाही पब्लिककडनं वा मिळतो काय, ह्याच्याबद्दल शासनानं जरा आमच्याकडं थोडंसं लक्ष दिलं पाहिजे. थोडासा कसा विचार आहे माहीत आहे का, गोरगरीब आम्ही जनता हे आम्हाला सहकार्य करते, जरा चार पैसे आम्हाला बैठकीत मिळतात, ह्याच्याबद्दल जरा थोडंसं सरकारने जरा आमच्याबद्दल विचार करायला पाहिजे. जरा मानधन हे ते, जरा कलेचा विषय कसं, कला जपली पाहिजे. आता कसं आहे, माझ्या पाठीमागं कुणाचा आधार नाही, वडील वारले, सध्या आई आहे, आईचा दवाखाना, लेकरं बाळ आहेत, मला 3 मुली आहेत, एका मुलीचं लग्न केलं आहे, 2 मुली अजून आहेत, एक मुलगा आहे.
हं.
त्यांचा नरविदार होण्यासाठी आपल्याला त्यांना जगविण्यासाठी आपल्याला ही कला म्हणजे शेवटपर्यंत जगविण्यापुरती होती, पण आता त्याचा काय विषयच राहिलेला नाही. आणि सध्या एक नाही कलाकारासाठी शासनानं जरा थोडंसं कुठं निधी उत्पन्न किंवा त्यांना पगार हे ते त्यांनी चालू करायला पाहिजे. ह्याच्याबद्दल माझे 2 शब्द मी बोलतो. आणि उत्पात सरांची जी लावणी आहे हे मी जोपर्यंत माझा जीव आहे तोपर्यंत मी करणार.
हं, हं. हां.